ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुलाची शिरोली येथे हद्दवाढी विरोधात पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन, ग्रामस्थ आक्रमक. कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर असताना हद्दवाढी विरोधात व समर्थनात वातावरण तापलेलं आहे. मागील आठवड्यात न्यू पॅलेस येथे खासदार शाहू महाराज यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार, खासदार यांची बैठक झाली होती. यावेळी सर्वानुमते मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन हद्दवाढीच्या बाजूने सर्वानुमते निर्णय घेण्याचं ठरलं होतं. आज मुंबई येथे कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची बैठक मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासोबत होत आहे. या बैठकीत हद्दवाढी संदर्भात काय निर्णय होतो याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत जबरदस्तीने हद्दवाढ लादू देणार नाही असा पवित्रा या सतरा गावातील गावकऱ्यांनी घेतला आहे. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर व सतरा गावांमध्ये हद्दवाढी विरोधात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे.
पुलाची शिरोली येथे व्यापाऱ्यांनी सकाळपासूनच स्वयंस्फूर्तीने आपले व्यवहार बंद ठेवून हद्दवाढीला विरोध दर्शवला आहे. गावातील तरुण पिढीने पुढाकार घेऊन आक्रमक होऊन आज अनोखे आंदोलन केलं. पुलाची शिरोली येथे पुणे बेंगलोर महामार्गालगत असणाऱ्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुमारे तासभर केले. शिरोली आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, हद्दवाढ रद्द झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आजच्या गावबंदमध्ये गावातील राजकीय पुढाऱ्यांनी पाठ फिरवल्याने या लोकप्रतिनिधींना हद्दवाढ हवी आहे काय, हद्दवाढीला समर्थन आहे असे समजायचे का, असा संतप्त सवाल तरुणांनी उपस्थित केला. आज गावबंद दरम्यान पाण्याच्या टाकीवर चढून अनोखे आंदोलन अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता केल्याने पोलिसांची मोठी तारांबळ उडाली. या आंदोलनाची माहिती मिळताच शिरोली एमआयडीसी पोलिसांनी आंदोलनस्थळी धाव घेतली व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.